परिपाठचा अंतर्गत पुस्तक परीक्षण करणार आहे कोमल.
हां.
नमस्कार, माझे नाव कोमल. आजच्या परिपाठा अंतर्गत आजचा मला आजचा पुस्तक परीक्षण या अंतर्गत मी एकीचे बळ एकीचे बळ हे पुस्तक वाचलं. या याचे लेखक आहेत अथर्व अमोल स्वप्नात व याचा प्रकाशन केलेलं आहे स्किड्सवर या या ले यांनी प्रकाशन केलेलं आहे. हे पुस्तक वाचले तेव्हा यामध्ये खूप छान गोष्ट अथर्वने लिहिलेले आहे आणि यामध्ये एकीचे बळ हे ह्या गोष्टीचे नाव आहे आणि यामध्ये अथर्वने इतकी छान गोष्ट लिहिलेली आहे आणि प्राणी प्राणीविषयी ही गोष्ट आहे. आणि यामध्ये प्रा जेव्हा ह एक शिकारी येतात तेव्हा हरिण पाहते की शिकारी आलेले आहेत शिक प्राण्यांचा शिकार करण्यासाठी. तेव्हा हरिण सिंहाला सांगते, तेव्हा सिंह म्हणतो की तू सगळ्यांना सांग. तेव्हा मग ते ते स हरिण सगळ्यांना सांगते. तेव्हा मग त्या मग ते ते शिकार शिकाऱ्यांना स पळवतात. शिकारी शिकारी माफ माफ कर तो म्हणतो की मला माफ करा की आजपासून मी कोणत्याही प्राण्यांचा शिकार करणार नाही. आपण जर काही काम करायचं असेल तर आपण जर एकीच्या बळाने काम केलं तर कोणतंही काम आपलं सक्सेस होतं. कारण की या यामध्ये यामध्ये आपल्याला असं शिकायला भेटतं की आपण जर एकीच्या एकीच्या बळाने काम केलं तर कोणतंही का कामात आपण सक्सेस होतो आणि आपलं काम तो पूर्ण होतो. आणि जर आपण जर एकीच्या बळाने काम नाही केलं तर आपलं तो काम पूर्ण न होतो. आणि यामध्ये प्राण्यांनी एकीचे बळ म्हणजे एक सग सगळ्यांनी साथ दिला आणि त्या प त्या शिकाऱ्यांना पळवलं. त्यांनी जर असं त्या शिकाऱ्यांना प पळवलं नसतं व एकीच्या बळाने काम केलं नसतं तर ते आता ते जिवंत राहू शकले नव्हते व ते मरून गेले, त्यांना शिकारी मारून टाकले असते. पण त्यांनी एकीच्या बळाने काम केलं म्हणून त्यांचं ते ते जगू शकले. आपण कधीही एकीच्या बळाने काम केलं पाहिजे. धन्यवाद.